असं स्पष्ट मत आहे की जर surrender करायचं असेल तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन करू नका, थेट कोर्टात जाऊन surrender करा. यामुळे 2-3 फायदे, मोठे फायदे होतात. पहिला फायदा, तुम्ही कोर्टात surrender करता तर तुमच्यावर मारहाण होण्याची शक्यता कमी होते. पोलीस स्टेशनमध्ये surrender केलं तर मारून जबरदस्ती कबुली घेण्याचा धोका असतो. दुसरा फायदा, bail जामीन मिळण्याची शक्यता वाढते, कारण regular bail म्हणजे पोलिसांनी तुमची चौकशी केली आहे, इंटरोगेशन झालं आहे आणि कदाचित त्या चौकशीतून काही सापडलंच नसेल, तर अशा परिस्थितीत कोर्ट तुम्हाला जामीन देण्यास तयार होतं. तिसरा फायदा, तुम्ही कोर्टात surrender करता याचा अर्थ असा होतो की तुम्ही पळून जाण्याचा प्रयत्न करत नाही आणि भविष्यात खटल्यालाही उपस्थित राहाल. हे सगळं बघून अनेकदा न्यायमूर्ती तुम्हाला जेलमध्ये न पाठवता थेट bail देतात. म्हणूनच सांगतो, कधी surrender करायचं तर पोलीस स्टेशनमध्ये न जाता कोर्टात जाऊन surrender करा. हे तुमच्यासाठी सर्वात सुरक्षित आणि योग्य पद्धत आहे. अशाच व्हिडिओकरिता मला फॉलो करा आणि हा व्हिडिओ लाईक करा.